मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या महंत रामगिरी महाराज यांना अटक करावी याकरिता जामखेडमधील तहसील कार्यालयावर मुस्लिम समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला होता. सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवनचरित्रावर चुकीचे आणि आक्षेपार्ह वक्तव्य करत मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असून रामगिरी महाराज यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी जामखेड तहसील कार्यालयावर तालुक्यासह शहरातील सकल मुस्लिम समाजाच्या वतीने कब्रिस्तान मस्जिद खर्डा चौक ते तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. 3 तासाच्या आंदोलनानंतर रामगिरी महाराज यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं एकत्रित आले होते. यावेळी युवकांनी घोषणा देत मोर्चा तहसील कार्यालयावर काढला. संतप्त युवकांनी जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा निषेध व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, बहुजन वंचित आघाडीचे प्रवक्ते डॉक्टर अरुण जाधव, भीमसैनिक विकी सदाफुले, संभाजी ब्रिगेडचे कुंडल राळेभात, लक्ष्मण ढेपे, समता ग्रुपचे अध्यक्ष संतोष गव्हाळे, प्राचार्य विकी घायतडक, शिवसेना शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक कैलास माने आणि इतर राजकीय पक्ष संघटना यात सामील झाले होते. तर सर्व मुस्लिम समाजातील धर्मगुरू मुफ्ती अफजल कासमी, मुफ्ती मौलाना खलील अहमद आणि मुस्लिम समाज बहुसंख्येनं उपस्थित होते. तर यावेळी तहसीलदार गणेश माळी आणि पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे यांनी आंदोलनस्थळी येऊन मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळाचं निवेदन स्वीकारलं. निवेदनात रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. सोहेल अझरुद्दीन काझी यांच्या फिर्यादीवरून जामखेड पोलिसांनी रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. मोर्चा दरम्यान पोलीस उपअधीक्षक विवेकानंद वाखारे आणि पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. हा मोर्चा शांततेत पार पडलाय.
हजरत मोहम्मद पैगंबरांनी इस्लाम धर्म या पृथ्वी तलावावरती माणूस माणुसकीने कसा जगावं यासाठी तयार केला. आज आमच्या आबांनी सांगितलं की धर्माचा वापर राजकारणासाठी करतायत आणि हे जे नालायक लोक बोलतायत त्यांची चावी दुसऱ्याच्या हातात. आपण बाजारात खेळणं पाहतो, त्याची चावी फिरवली आणि दिली की ते खेळणं काहीतरी ओरडतं, काहीतरी बोलतं, काहीतरी वाजवतं. तशा पद्धतीने हे महाराज मंडळी आहे. या देशामध्ये तुम्हा आम्हा सामान्य लोकांना जगण्याचा अधिकार तो घटनेने दिलेला. खरं तर या देशाचे तुम्ही आम्ही सगळे नागरिक आहेत.
माझं असं म्हणणं आहे, कदाचित इतिहास सांगत नाही सांगत, या देशाला हिंदुस्थान हे नाव मुस्लिमांनी दिलं आहे.
असं संविधानाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी हक्क अधिकार आपल्याला दिलेले आहेत. परंतु काल परवा इस्लाम धर्माचे धर्मगुरू हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी जे रामगिरी महाराजांनी जे अपशब्द वापरले ते खरे तर अत्यंत चुकीचे आहेत. एखाद्या धर्माविषयी अपशब्द वापरून एक धार्मिक भावना खरे तर त्यांनी दुखवल्या आहेत. मी तर जास्त न बोलता एवढंच या ठिकाणी बोलतो, कारण सूर्यावर फुंकर मारून सूर्य कधी विजत नसतो, कारण सूर्य हजरत मोहम्मद पैगंबर सूर्य आहेत. त्याच्यामुळे तुम्ही कितीही जरी अपशब्द वापरले तरी सूर्य हा विजत नसतो.
ऐसे महाराज, मैं तो इनको महाराज भी नहीं मानता. अगर कोई शख्स किसी धर्म के खिलाफ बोलता है वो महाराज हो नहीं सकता. अगर कोई आलिम किसी धर्म के खिलाफ हो सकता है वो आलिम नहीं हो सकता. क्यों? क्योंकि किसी भी धर्म ने किसी के धर्म को नीचा दिखाना नहीं सिखाया. आज ये महाराज ने बता दिया कि हम किसी धर्म के नहीं है. और अफसोस की बात है कि हमारे सीएम साहब कहते हैं कि मैं इनके बाल को भी धक्का नहीं पहुंचा दूंगा. मैं कहता हूं सीएम साहब से, आप सिर्फ हिंदू धर्म के सीएम नहीं है, आप मुसलमानों के भी सीएम है, आप अल्पसंख्यक समाज के भी सीएम है, आप सबके सीएम है. आपको गद्दा हमने दिया, जब हम तखत पर बिठाना जानते हैं तो तखत से उतारना भी हम जानते हैं. और मुसलमान आज तक खामोश रहा, मजलूमियत के साथ रहा. आज ये सब मजलूम एक जगह है, ये मुसलमान एक जगह नहीं आया, ये सब मजलूम एक जगह है. और ये मजलूम मिलकर इंशाअल्लाह आने वाले कल में इत्तेहाद का मुजाहरा करेंगे और आने वाली सरकार को बताएंगे, अगर आप एक नहीं होते, अगर आप हमारा हक नहीं देंगे, ऐसे ही रास्तों पर बैठेंगे. हमको आपके रिजर्वेशन की जरूरत नहीं, हमको हिस्सेदारी चाहिए. जो हिस्सेदारी की बात हम कर रहे हैं, जितने परसेंट हम लोग हैं उतने परसेंट की हिस्सेदारी हमको इस मुल्क में चाहिए. आज बलात्कार के नाम पर पूरे देश में प्रोपेगेंडा और शोकेस हो रहा है. लाइए इस्लाम का कानून. लाल कृष्ण आडवाणी जी ने कहा था इस्लाम का कानून सबसे बेहतरीन है. अगर बलात्कार को रोकना है, लाइए इस्लाम का कानून.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यामध्ये सर्व 18 पगड जातींना एकत्र आणून शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. कुठल्या एका जाती धर्माचा त्या ठिकाणी कसलाही विषय नव्हता. साधी कुराणाची प्रत जरी जमिनीवर पडलेली महाराजांनी ती आदराने उचलून मुस्लिम कार्यकर्त्याकडे दिली. काही ठिकाणी मस्जिदीची व्यवस्था केली नमाजासाठी. म्हणजे याच्यावरून दिसलं जातं की आपल्यामध्ये एकता आहे, सामाजिक एकता आहे. पण सनातनी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, जे समाज परिवर्तन करतायत, जे समाजामध्ये एक चांगली निर्मिती करतायत, सामाजिक प्रबोधन करतायत, अशा लोकांना त्रास देण्याचं काम या सनातनी प्रवृत्तीने आतापर्यंत केलेलं आहे.
की ज्या माणसाच्या मुखातलं जातीवादी शब्द, अपशब्द कुठल्या धर्माच्या विषयी जर निघत असेल तर तो महाराज आहे का? तो महाराज नाही, तर तो एक सुपारी घेऊन या देशामध्ये विष पेरण्यासाठी, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी सुपारी घेऊन ज्या महाराजाला मुस्लिम समाजाच्या विरोधात जे प्रेषित, जे पैगंबर ज्यांनी 1400 वर्षापूर्वी ह्या जगामध्ये, ह्या धर्तीवरती काय काय होणार आहे याचा संदेश देऊन गेले.
ज्या रामगिरी महाराजांच्या अंगावरती जे भगवा वस्त्र आहे, त्या भगवा वस्त्राचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी समतेचा विचार केला त्या गौतम बुद्धांच्या अंगावरती असणारा जे वस्त्र आहे, पण प्रथमतः त्या वस्त्राचा अपमान आहे. दुसरी महत्वाची गोष्ट असेल, इथल्या 12 बलुत्याला बहुजनांना एकत्रित करून ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, इथला माळी असन, साळी असन, कुडी असन, नावी असन, इथला सुतार असन, मुस्लिम असन, भटका असन, सगळ्या 18 पकड जातीला ज्या राजाने एकत्रित केलं आणि या देशामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या राजाचा लढ्याचा झेंडा हा भगवा होता. खरं तर ह्याच्या अंगावर काळे कपडे पाहिजे होते महाराजाच्या. त्याचं कारण असं आहे की ज्याच्या डोक्यात काळं असतं, ज्याच्या मनात काळं असतं, आबा त्याला काळेच कपडे घातले पाहिजे. मला वाटतंय की या महाराजाला काळे कपडे घातले पाहिजे.
जामखेड आणि परिसरातील सर्व मुस्लिम बांधव आणि सर्व इतर नागरिक या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपस्थित आहोत. आणि या ठिकाणी प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. निवेदनाच्या अनुषंगानं प्रशासन सर्व कायदेशीर कारवाई करेल. या ठिकाणी मी प्रशासनातर्फे आपणा सर्वांना ग्वाही देतो. आपण सर्वांनी या ठिकाणी शांततेत चा मार्ग पत्करून या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर आले त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी प्रशासनातर्फे आभार व्यक्त करतो आणि प्रशासनाला सहकार्य करावं असंच या ठिकाणी आवाहन करतो.
सर्वांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि आपल्या भावनांचा आदर करून जी काही कायदेशीर कारवाई आहे, आपल्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा केलेली आहे, त्याप्रमाणे सर्व कायदेशीर कारवाई आम्ही पूर्ण करू, त्याबाबत निश्चिंत राहा. आपणही आम्हाला हे जे आंदोलन आहे ते शांततेत केल्याबद्दल मी सर्व प्रशासनातर्फे आपले आभार मानतो.
प्रतिनिधी समीर शेख, news today 24, Jamkhed, Ahmednagar.